मुंबई येथे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रदादा चव्हाण, संकटमोचक जलसंपदा मंत्री श्री गिरीशभाऊ महाजन, रावेर यावल विधानसभेचे आमदार श्री अमोलभाऊ जावळे, रावेर तालुक्याचे माजी आमदार अरुणदादा पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मुरलीधर तायडे, माजी जिल्हा परिषद सदस्य आत्माराम कोळी, कृषी बाजार समिती संचालक मंदार पाटील रावेर, निंभोरा माजी सरपंच सचिन महाले, महेंद्र बगाडे, शिंगाडी कांडवेल येथील सुरेश तुकाराम पाटील यांच्यासह बरेच जणांनी मुंबई येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, आमदार अमोलभाऊ जावळे, रावेर लोकसभा क्षेत्र भाजपा प्रमुख नंदकिशोर महाजन, भाजपा सावदा मंडळ अध्यक्ष दुर्गेश प्रल्हाद पाटील, सुरेश धनके, पद्माकर महाजन, PK Mahajan, Mahesh Chaudhari, Harilal Koli, Rajendra Lasulkar यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत अनेकांनी प्रवेश घेतला. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.